नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. या दिवसामध्ये गरमीच्या <laughs> असणार ना, आमच्या सुरक्षा रक्षक काय, त्यांना ऊन वारा पाऊस काही काही त्याच्याशी काही नसतं. आपलं काम एके काम कामावरती जाणं आहे आणि घरी येणं आहे, हे त्याचं दिनचक्र चालूच असतं. मित्रांनो जसं तुमचं चालू असतं तसं माझंही आहे. मी सुद्धा आपलं जे काही काम आहे ते काम सुरक्षा रक्षकाचं करतच आहे. त्याच्यामधून हे व्हिडिओज बनवत आहे मित्रांनो. आपल्यासाठी जी काही माहिती आहे ती माहिती ठेवत आहे. हे व्हिडिओज आणि हे चॅनल बनवताना मित्रांनो भरपूरशा गोष्टी आपल्याला घ्यावं लागल्या. माईक घ्यावा लागला, स्टँड घ्यावा लागला, कॅमेरा, लाईट्स, इतर सर्व काही गोष्टी, आणि याच्यासाठी खर्चिक गोष्टी लागल्या मित्रांनो. ज्या काही आपला खर्च आहे तो खर्च करावा लागला आपल्याला. आपल्या चॅनलसाठी आपल्याला जर वाटत असेल की हा खरोखरच आपला Pravin Vitekar हा यूट्यूब चॅनल आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना उत चांगली अशी माहिती पुरवतोय, चांगली असं सर्व काही गोष्टी देतोय, तर आपलंही देणं आहे आपल्या चॅनलसाठी. आपल्या चॅनलसाठी देणं म्हणण्यापेक्षा आपल्या चॅनलसाठी काहीतरी करणं आहे म्हणा ना, आपल्या चॅनलसाठी काहीतरी करणं आहे. म्हणून जे तुम्ही आता खाली जे डाउनलोड, सेव्ह आणि तिथं thanks म्हणून आहे, हे बघा, हे thanks असतं ना, अशा प्रकारे thanks म्हणून एक छोटंसं असं बदाममध्ये तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करा मित्रांनो. आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या चॅनलसाठी जी काही मदत करायची आहे, थोडीफार मदत आहे मित्रांनो, चाळीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, जी काही तुमची मदत आहे ती मदत आपल्या गुगलकडे जाते, ॲडेडसनला, आणि गुगल तुम्हाला ती संपूर्ण माहिती आणि ते तुम्हीच पाठवताय का, खातरजमा करण्यासाठी तुमचा मेल I D आणि तुमचा पासवर्ड हे विचारतं नक्की, कारण तुम्हालाही तुमचा पासवर्ड माहिती असेल आणि हा तुम्हीच करताय की नाही ह्याची खातरजमा केल्यानंतरच ते पेमेंट तिकडे जातं मित्रांनो. ते तुम्ही कशाद्वारे गुगल पे किंवा फोनपेद्वारे पाठवत असाल तर ते पाठवलं जातं. त्याची खातरजमा मात्र गुगल हे नक्कीच करतं की तुम्ही पाठवताय हे कशासाठी आणि कोणासाठी आणि तुम्हीच पाठवताय हे ते नक्की करण्यासाठी. तर मित्रांनो नक्कीच त्या माध्यमातून आपल्या चॅनलसाठी आपण मदत करू शकता. आपण फुल नाही फुलाच्या पाकळी म्हणून मदत करावी अशीच अपेक्षा आहे मित्रांनो. चला तर जाऊया आपल्या मित्रांनो.
विषयाकडे.
आज आपल्या एक सुरक्षा रक्षक मंडळाच्या ॲप्सवरती एक नोटीस आली असेल आणि ही नोटीस थोडीशी गांभीर्याने घेतली पाहिजे, कारण आपण मा मागे जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड आपण जमा केलेलं आहे आणि त्या आधार कार्ड आणि पॅन कार्ड आपण बँकेशी लिंक, मोबाईलशी लिंक वगैरे सर्व काही केलं, पण आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक हे जवळजवळ शासन, केंद्र शासनाचे नोटिफिकेशन, महाराष्ट्र शासनाचं नोटिफिकेशन ही वारंवार येत होती की तुम्ही ते लवकरात लवकर करून घ्या आधार कार्ड पॅन कार्डशी. आणि बऱ्याच लोकांनी आपण आधार कार्ड पॅन कार्डशी लिंकसुद्धा करून घेतलं. तत्पूर्वी तुम्हाला जे काही सूचना आहे ना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून, ती सूचना मी जराशी वाचून दाखवतो म्हटलं. आज महत्त्वाची सूचना आहे बरं का. आयकर विभागाच्या दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस या पत्रानुसार सूचित करण्यात येते की मंडळातील सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांनी मंडळात सादर केलेल्या त्यांच्या पॅन कार्ड आधार कार्डबरोबर तीन दिवसात लिंक करून घ्यावे व तसे मंडळास अवगत घ्यावे अवगत करावे. अन्यथा आयकर विभागामार्फत आकारण्यात आलेल्या वाढीव आयकर व दंडाची रक्कम वार्षिक उत्पन्न वीस टक्के बरं का मित्रांनो, आपल्या वेतनातून तसेच मंडळाकडे जमा असलेल्या विविध लाभातून कपात करण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजेच काय मित्रांनो, तर आपण हे लवकरात लवकर केलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये झाले काय माहिती आहे का मित्रांनो, आपण बऱ्याच लोकांनी ज्यावेळेस ऑनलाईन असेल, सायबर कॅफेमध्ये असेल, कशा कशा प्रकारे प्रत्येकाने ते केलंच. गरम होतं आहे नाही का, मला फॅन लावल्या सर्व काय होतं तरी पण गरम होतं मित्रांनो, काय कारण गरमीचे दिवस आहेत हो. आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ पण बनवतो आहे. तर आपल्याला जे अवगत सुरक्षा रक्षक मंडळाने केलेलं आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे ते पॅन कार्डची लिंक नाही, परंतु ह्याच्यामध्ये गंमत अशी झाली की आपण सर्वांनी केलं असेल, बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर पाहिलंच नाही की झालं की नाही झालं. आता त्याच्यामध्ये काय नक्की झालं आहे मित्रांनो, अशी लिस्ट सुरक्षा रक्षक मंडळाने काढलेली आहे आणि ते प्रत्येक आस्थापनेच्या आपल्या सुरक्षा रक्षकांच्या ह्याच्यामध्ये पाठवलेले आहे. ते नोटिफिकेशनसुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आहे. आपलं जर नाव असेल तर ते नक्की गांभीर्याने त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये झालं आहे काय माहिती आहे का मित्रांनो, आपले सुरक्षा रक्षकांना कधी कोणती गोष्ट थोडंसं एकदम व्यवस्थितरित्या न पाहिल्यामुळे गडबड होते. आपलं जे नाव आहे, आता माझं बघा P R A V I N, बरोबर आहे, हे बघा P R A V I N Pravin आहे. तर माझं नाव हे माझ्या जन्म दाखला जो आहे त्याच्यावरती ते असं आहे, पॅन कार्डवरती ते बरोबर आहे, पण आधार कार्डवरती काय झालं माहिती आहे का, P A R V I N, ते पाहिलंच नाही, ते परवीन असं झालं, ते प र, बरोबर आहे, प्र करायला पाहिजे तिथे तर प र. हा जो फरक आहे ना मित्रांनो, एक अक्षर इकडे इकडे झालेलं असतं आणि एक अक्षर असतं किंवा नसतं असेही त्याच्यामध्ये झाले, त्यामुळे ते दिसून आलेलं नाही आहे किंबहुना आपण त्याच्याकडे नजर लक्ष न दिल्यामुळे ते आधार कार्ड पॅन कार्डची लिंकच झालं नाही. किंवा पॅन कार्डमध्ये ना आधार कार्डमध्ये जर डिफरंट असेल नावाचा तर ते जॉईंट कसं होईल. तसंच ई एस आय सीला पण आहे, ई एस आय सीच्या ना नाव नोंदणीमध्ये तुमचं हे आहे आणि आधार कार्डवरती हे आहे, त्याच्यामध्ये मिसमॅच असेल तर तेही होणार नाही आहे. मग ते आपण पाहिलं पाहिजे ना, एकदा आपण लॉग इन केलं आणि ते सर्व काय केलं म्हणजे झालंच, हे कशावरून आपण पाहिलं का ते झालं की नाही झालं, पाहिलं पाहिजे ना. मग पहा मित्रांनो, ते पहा. आणि आत्ता तुम्हाला दंडाची तर रक्कम भरावीच लागणार आहे. आता ते दंड आहे मित्रांनो, तो भुर्दंड आता पडणारच आहे. पण याच्या पाठीमागं जर तुम्ही कधी I T file return करत असाल, I T file return सर्वांनी करा, जेणेकरून ह्या सर्व काही बाबी ते त्याच्यामध्येच येतात. I T file return केल्यामुळे तुम्हाला त्याच वेळेस तुमच्या नावाचं मिसमॅच आहे किंवा आणि काय आहे निदर्शनास आलं असतं, त्याच वेळेस ते माहितीही झालं असतं. परंतु काही लोकांनी ते केलं नाही. एक वर्ष करायचं नाही, एक वर्ष करायचं नाही असंही काही लोकांनी केली. दरवर्षी करा. ज्यांची काही कपात होत असेल, म्हणजे कटिंग होत असेल, टॅक्स वगैरे जात असेल, त्याच लोकांनी I T file केलं पाहिजे असं काही नाही. आपण सर्वांनी I T file करायचं आहे मित्रांनो. I T file तुम्हाला लोनसाठी किंवा इतर माध्यम इतर सर्वांसाठी ते उपयुक्त आहे. तुम्हाला शाळे कॉलेजमध्ये तुमचं उत्पन्नाचा दाखला वगैरे सर्व काय जोडलं जातं, त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा हे I T file तुमची आहे का. I T file तुम्हाला लोन घेणं, पर्सनल लोन असू दे, होम लोन असू दे, इतर कोणतंही लोन असू दे, त्याच्यासाठी हे उत्पन्नाचा दाखला आणि तुम्हाला I T file return हे लागतंच लागतं, ते करावंच लागतं. मग कधी ना कधी तर त्याचा उपयोग आपल्याला होणारच आहे. तर दरवर्षी ते करणं जास्त खर्च नसतो हो. आमचे काय सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत मित्रांनो, ते ह्याच्यामध्ये सर्व काय शिकलेले सुद्धा आहेत, पारंगत आहेत, हुशार आहेत आणि ते सुद्धा करून देतात बरं का, ते सुद्धा करून देतात. ज्यांना कोणाला करायचं असेल ना त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. त्या आपल्या सुरक्षा रक्षकाचा आपल्याकडे नंबर आहे, मी त्याचा नंबर तुम्हाला नक्की देईन. त्याला फोन करा किंवा मेसेज करा, तुमचे सर्व काही डॉक्युमेंट्स तुम्हाला सगळं बसल्या बसल्या तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. ते करतात आपले बरेचसेच लोक आहेत की ते असे करत असतात, पण तुम्हाला माहिती नसतं. आमच्या इथे सुद्धा आहेत, आमच्या इथे राहणारे जे फर्स्ट फ्लोअरला आहेत ते सुद्धा त्यांचं म्हणजे शिक्षण किंवा ते त्या क्षेत्रामध्येच आहेत आणि ते सुद्धा करतात. कारण त्यांना सर्व माहिती असल्यामुळे ते बरोबर रखाणी कसं भरायचं किंवा काय करायचं, चुकीचं झाल्यास फार गडबड होते बरं का मित्रांनो. तर काय अवघड नसतं, काय अवघड नसतं असे लोक म्हणत असतात, परंतु ते अवघड असतं. व्यवस्थितरित्या ते भरावं लागतं आणि व्यवस्थितरित्या ते करावं लागतं आणि त्याचं आपल्याला प्रचलित आपल्या जी काही सेवा आपल्याला घ्यायची असते किंवा जे पाहिजे असतं आपल्याला त्यावेळेस नक्कीच उपयोगात येते. मग आत्ता आम्हाला आता सुरक्षा रक्षकांना कोडं पडले की आता करायचं काय, तर तत्काळ सायबर कॅफेमध्ये जा किंवा ऑनलाईनमध्ये. आता तुम्हाला जर वेबसाईट पाहिजे असेल तर मित्रांनो हे तुम्हाला वेबसाईट मी देतो. हे बघा वेबसाईट आहे व्यवस्थित व्यवस्थित अक्षरं डॉट वगैरे व्यवस्थितरित्या तुम्ही गुगल क्रोममध्ये जाऊन ते सर्च करा. ते सर्च केल्यानंतर त्याच्यावरती लॉग इन करा, तुमचा मोबाईल नंबर वगैरे ओ टी पी हे सगळ्या काही गोष्टी येतील ते करत राहा. तुम्हाला जर समजत नसेल जास्त काय तुम्ही डोक्याला टेन्शन घेऊ नका, सायबर कॅफेमध्ये जा, सायबर कॅफेवाल्याला सांगा, तो तुम्हाला करून देईल. पण लवकरात लवकर करा, अन्यथा तुमचं जे काय पेमेंट वगैरे आहे ना ते सगळं स्टॉप होईल, स्टॉपसुद्धा होऊ शकतं मित्रांनो, थांबवूसुद्धा शकतं किंवा बँकिंग जे सुविधा आहेत त्यासुद्धा थांबल्या जातील तुमच्या आधार कार्ड पॅन कार्डची लिंक नसल्यामुळे. अडथळे येतील न येतील याची आपण थोडीशी जागरूकता घेऊन लवकरात लवकर आधार कार्ड पॅन कार्डची लिंक करा मित्रांनो. अधिकची माहिती जर पाहिजे असेल तर व्हॉट्सअप माझा क्रमांक आहेच आपल्या सर्वांच्याकडे, व्हॉट्सअपवरती मेसेज टाका की तुम्हाला या संदर्भामध्ये माहिती हवी असेल तर नक्कीच आपण माहिती देऊया. परंतु आधार कार्ड पॅन कार्डची लिंक करून घ्या आणि सुरक्षा रक्षक मंडळाला कळवा.
वाट पाहू नका की आपण आपल्या आस्थापनामध्ये आपल्या अधिकाऱ्यांच्याकडे दिलेलं आहे आणि ते कळवतील. सुरक्षा रक्षक मंडळाचा मेल I D तुम्हाला माहिती नसेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. मेल I D पाहिजे असेल तर तुम्हाला मेल I D देतो, मेल करा. म्हणजे मंडळाला लिखित स्वरूपामध्ये मेलद्वारे किंवा जाऊन स्वतः किंवा तिथे कळवा की बाबा रे आम्ही हा असं असं केलेलं आहे आणि हे आम्ही तुम्हाला कळवलेलं आहे. मेलद्वारे कळवा, त्याच्यामध्ये लिहा व्यवस्थित. मेल कसा लिहायचा, काही लोकं आता मेलच्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, कोणाचं पेमेंट वगैरे अटकतं ना का कोणत्या तर ह्याच्याद्वारे, ते इंग्लिशमध्ये सगळं मेल करायला लागतात. ते मला म्हणले साहेब तुम्ही मला करून देताल की, मला म्हणलं डोंबलाचं काही इंग्लिश एवढं आपल्याला नाही जमते बाबा इंग्लिश, तरी मग तुम्ही ते असं कसं काय केलं? सोपं आहे ना हो मित्रांनो, म्हणलं कोणी आभाळातून शिकून आलेलं आहे का? सोपं असतं. आजकाल तुम्ही ट्रान्झले मराठीत मराठीतलं इंग्लिशमध्ये ट्रान्झॅक्शन तुम्हाला गुगल करून देते ना, तुम्ही व्यवस्थितरित्या मराठीमध्ये जे आहे ते बोला, इंग्लिशमध्ये ट्रान्झॅक्शन होतं तेच कॉपी करा आणि मेलमध्ये टाका. ते मेलमध्ये व्यवस्थित करायचं, पत्र कसं लिहितो आपण, प्रति, महोदय, विषय, बरोबर ते सर्व काय लिहा त्याच्यामध्ये आणि ते त्याच्यामध्ये टाका. आणि कळावे आपला विश्वास होते खाली असतं तसं आपला मोबाईल नंबर वगैरे सगळं डिटेल्स त्याच्यामध्ये द्या आणि तो मेल द्या पाठवून. ज्यांना जे मेल I D तुम्हाला माहिती असेल किंवा ज्यांना पाठवायचं असेल त्यांना मेल पाठवून द्या. मराठीमध्येही पाठवू शकता, मराठीचं इंग्लिशमध्ये सुद्धा पाठवू शकता, सर्व काही करू शकता. ते अँड्रॉइड पी सी यूज करता म्हटल्यानंतर मित्रांनो एवढं सर्व काय ते व्हॉट्सअप, फेसबुक आणि ते असं कसं असतं ते असं काय तर असतं ते असं क असं करत रील्स असतं ना, ते ते न पाहता चांगल्या काय गोष्टी असतील त्या गोष्टी घ्या, शिका. जर काय अनेक माहिती येत असेल तर यूट्यूबमध्ये सर्च करा कोणत्याही गोष्टीचं, आधार कार्ड पॅन कार्डशी कसं लिंक करावं ह्याच्यासुद्धा व्हिडिओ भरपूरसे आहेत, ते सुद्धा तुम्हाला माहिती मिळून जातील. पण माहिती घ्या आणि चांगल्या रीती ते सर्व काही करा आणि लवकरात सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कळवा, हीच विनंती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.